आज नंतर कुणाचे पण असले चुंटू मुंटू पिंटू तुमच्या घराच्या बाहेर आले ना की डायरेक्ट मला फोन करायचा. आणि जरा वय झालंय, सब जवानी गोदरेज की आहे. बोलण्याचे मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब एक चांगलाच मराठी माणूस आहे जो दिल्लीमध्ये होता. की तुम्हाला बंदूक दाखवणारा गृहमंत्री पाहिजे का? मी सुरुवातीलाच साहेब कळमकरांचे मनपूर्वक आभार मानते की ज्यांनी गेले चार पाच दशकं, किती वर्ष काम करताय साहेब, पाच पाच दशकं आदरणीय पवार साहेबांबरोबर एकत्र काम केलं, त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आघाडीमधल्या प्रत्येक ज्याला इच्छुक होता त्याचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही ताकदीने आज व्यासपीठावर एकत्र महाविकास आघाडीसाठी, महाराष्ट्रासाठी आणि अहिल्या नगरीसाठी एकत्र झालेला. हे खरंच आहे की ह्या अहिल्यानगरचं आणि आपले आदरणीय पवार साहेबांचे अनेक दशकाचे ऋणानुबंध आहे. आणि खरं तर मी सुरुवातीलाच तुमचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. आज जरा फाळके तात्यांच्या परवानगीने आम्ही एक थोडंसं एक्सचेंज केलं आहे की बारामतीला आत्ता निलेश लंके भाषण करतायत आणि अहिल्यानगरमध्ये सुप्रिया सुळे भाषण करतायत. लिटरली म्हणजे आत्ता तिथे निलेश लंकेचं भाषण चाललंय आणि माझं इथे चाललंय. आणि म्हणून मग मला निलेश म्हणला तुम्ही येता तिथे, म्हणलं ए हे आपल्या घरचं लग्न नाही, हे इलेक्शन आहे, एकामेकासाठी थांबायचं नाही, प्रत्येकाने उठायचं आणि कामाला लागायचं. घरच्या लग्नात वाट बघता का आता चटई मी उचलू का तू? हे इलेक्शन आहे. आणि हे इलेक्शन का महत्वाचं आहे? कारण का या राज्यात आपल्याला परिवर्तन आणायचं आहे. मी राज्याबद्दल खूप बोलू शकते, पण मी आज राज्याबद्दल कमी आणि अहिल्यानगरबद्दल जास्त बोलणार आहे. कारण का इथली काय परिस्थिती आहे. अहो हो, मी मान्य करते की अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं त्यांच्याबरोबर, कानावर गोष्टी येत होत्या, पण इतक्या भयानक असतील असं मी प्रांजळपणे कबूल करते, मला माहिती नव्हतं. आणि मी शब्द तुम्हाला देते की नुसतं याचं इलेक्शन होईस्तोवर नाही, आज नंतर नाही, उद्या. कुठे गेले ते सर? हर्षल सर, तुमच्याकडे माझा मोबाईल नंबर घ्या. माझा मोबाईल नंबर चोवीस तास चालू असतो. आणि आज नंतर कुणाचे पण असले चुंटू मुंटू पिंटू तुमच्या घराच्या बाहेर आले ना की डायरेक्ट मला फोन करायचा.
कारण का मी सांगते, त्यांच्याकडे असतील नको त्या गोष्टी. आजकाल तर या राज्याचे गृहमंत्री पण बंदूक घेऊन फिरतात. परवा कोणीतरी मला म्हणलं, तुमचा फारच रोष असतो, तुम्ही फार त्या देवाभाऊ, आजकाल देवाभाऊ म्हणतात ना, आज छत्रपतींचा जर महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर ह्या गुंडागर्दी नाही चलेगी. मला प्रश्न असा पडतो की इथे एवढं सगळं होतं, मग इथे ही ताकद येते कुठून? बघा, मी देवाभाऊ, त्यांचं नवीन नाव मला आवडलंय देवाभाऊ, आणि देवाभाऊंबद्दल मला तुम्हाला दुःख होईल हे भाषण ऐकून, पण मला देवाभाऊ एकेकाळी मला त्यांच्याबद्दल खूप प्रेम आणि आदर होता. मला असं नेहमी वाटायचं, एक युवा, अरे विरोधी पक्षात असलं तरी काय झालं, विरोधक पण दिलदार असला पाहिजे, तेव्हा मजा येते राजकारण करायला. त्यांनी आमच्यावर टीका दिलदारपणे करावी, आम्ही करावी, तुम्ही टी व्हीवर ते पाहावं आणि म्हणावं आज हा काय बोलला, तो काय बोलला, तुमची पण संध्याकाळ कशी जाणार. पण या पार्श्वभूमीवर पाच वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि माझी अपेक्षा होती की अरे ठीक आहे ना, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब एक चांगलाच मराठी माणूस आहे जो दिल्लीमध्ये उत्तम काम करतो. अरे म्हणून काय झालं, भारतीय जनता पक्षात असले तरी अच्छे को अच्छा बोलना चाहिए. आणि जर त्यांनी या राज्यात चांगलं काम केलंय तर केलंय. पण आमचा देवाभाऊ पण आधी चांगला होता, माझे चांगले संबंध होते. संगत असली ना, हे बघ सगळे लहान पोर कुठे गेलं इथलं, इथे होता तो मुलगा बसलेला. प्रत्येक आई ना नेहमी म्हणते की पोराची संगत खराब झाली ना की पोराला प्रॉब्लेम येतो. तसंच काहीतरी इकडे झालेलं दिसतंय. आधीची बीजेपी चांगली होती, आता ही नवीन बीजेपीची संगतीचा प्रॉब्लेम झालाय, तेव्हापासून तिथे प्रॉब्लेम झालाय. आता कुणाची संगत वाईट मला माहिती नाही, ते तुमचं तुम्ही ठरवा. पण देवाभाऊंनी परवा काय केलं, बदलापूरला जो बलात्कार झाला त्याच्यात बंदूक घेऊन फोटो द्याला की बदलापूर आहे. मला खरं सांगा की तुम्हाला बंदूक दाखवणारा गृहमंत्री पाहिजे का, का माझे ज्येष्ठ बंधू कैलासवासी यशवंत आपलं आर आर पाटील ज्यांनी एक लाख पोलिसांना भरती केली असे पोलीस पाहिजेत, असा गृहमंत्री पाहिजे. इथे पोलीस आहेत का नाही मला माहिती नाही, पण ह्या राज्यातले पोलीस हे अतिशय उत्तम काम करतात. प्रॉब्लेम पोलिसांचा नाही आहे, प्रॉब्लेम त्या मंत्रालयाचा आहे. त्याच्यामुळे माझं देवाभाऊचं भांडण आहे, कारण का देवाभाऊ बंदूक दाखवतो, मला प्रॉब्लेम आहे. मगाशी अभिषेक तुम्ही का कोण म्हणलं, किरण तुम्ही बोलला पंधराशे रुपयाबद्दल तुम्ही काहीतरी बोलला. अहो हाच तर प्रॉब्लेम आहे, आमच्या बहिणीचं प्रेमच त्यांना कळलं नाही.
ते प्रत्येक गोष्टीत व्यवहार आणि पैसे आणतात. पन्नास खोके ओकम अगदी तुमच्याकडे. आमच्या बहिणीच्या प्रेमात खोके बुके येत नाही. आमचं बहिणीचं प्रेम हे प्रेमाने आणि मनाने असतं. व्यवसायामध्ये पैसे आणि नात्यामध्ये प्रेम आणायचं नाही. ह्यांनी नात्यात पैसे आणले हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. म्हणून पंधराशे रुपये तुम्हाला दिले. पण मला खरं सांगावं, बहिणी तर तुम्ही आधीपासून होत्या. असं काय झालं लोकसभेला की जी दोडकी बहीण होती मीच सगळ्यात, कारण का ह्या राज्यात लोकसभेत सगळ्यात लाडकी बहीण मीच होते. पण तुम्ही सगळ्यांनी, आणि नगरवाल्यांचं पण मोठं क्रेडिट आहे, तुम्ही असा लोकसभेला दणका दिला की बहीण लगेच लाडकी झाली आणि पंधराशे रुपये आले. आणि कसे आहेत बघा ते, पंधराशे रुपये दिले आणि तेलाच्या डब्यातून बावीसशे रुपये काढून घेतले. प्रचंड महागाई झालेली आहे. काय कप स्वस्त झालंय मला सांगा ना. अहो आपला कापूर पण स्वस्त झाला नाही. रोज आरती करताना पुरी वडी वापरायचो, आता त्या बिचाऱ्या देवाला पण अर्धी आणि अर्धी आणि अर्धी करून आरती करताय तुम्ही. खरं आहे का नाही? माझं भाषण चुकत असेल तर सांगा. झालंय की नाही महागाई? काय स्वस्त राहिले बघा. आणि कोण याला जबाबदार? आपण नगर अहिल्यानगरीत आहोत. दुधाला काय भाव शहरात आहे आणि ग्रामीण भागात कोणीतरी मला सांगा किती रुपयाला लिटर इथे असतील ना शेतकरी? हे तुमचे शहरवाले नाही नाही ताई, ग्रामीण भागात जर तुम्ही शेतकऱ्याला विचारलं तर त्याला सत्तावीस अठ्ठावीस रुपये दुधाला भाव मिळतो. किती? पंचवीस सव्वीस, अरे चल अठ्ठावीस हिशोबाला धरू, तीस धरू हिशोबाला. आणि इथे ताई तुम्ही किती रुपयाला लिटर घेता? साठ, सत्तर, ऐंशी. आपण हिशोबाला साठ धरू सगळ्यात कमी, म्हणजे शेतकऱ्याला तीस रुपये. आणि ताई तुमचं नाव काय? सप्रे. सप्रे ताईंना साठ रुपये. तीस रुपये शेतकऱ्याला आणि साठ रुपये सप्रे ताईंना. मधले तीस रुपये जातात कुठे? कुठल्या सरकारला? सर कुठलं सरकार? पन्नास खोके. या पन्नास खोके एकदम ओके जेव्हा म्हणतो ना तुम्ही, तेव्हा एक खोका म्हणजे एक कोटी रुपये. असे पन्नास खोके गुणिले चाळीस आमदार म्हणजे किती पैसे झाले? पन्नास गुणिले चाळीस किती झाले?
दोन हजार कोटी रुपये घेऊन आपल्या उद्धवजींचं आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार. तू म्हणला ना, तू झाल बोलला मगाशी, काय तुझं नाव बेटा? विक्रम. म्हणला की जरा मी झाल बोललो. विक्रम, तुझी मस्तकाला आग गेली पाहिजे. उद्धवजींचं चांगलं काम करणारं, कोविड मधलं सगळ्यात चांगलं काम कुणी केलं तर उद्धवजींच्या आपल्या महाविकास आघाडीने केलं आणि ह्यांनी दोन हजार कोटी रुपयाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकला.